बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापूर जिल्ह्यात सगळ्यात आधी महापूर येतो तो म्हणजे आंबेवाडी आणि प्रयाग चिखली या दोन गावांमध्ये. सध्या गावांमध्ये नदीचं पाणी शिरलं, अनेक घरांच्या उंबरठ्याला पाणी लागलं, मात्र अद्याप इथले नागरिक स्थलांतरित झालेले नाहीत. आंबेवाडीमधील महिलांशी संवाद साधला विजय केसरकरनं.
लहान लहान मुलं आहेत आमची, कुठं जायचं लहान मुलं घेऊन? सरकारनं आमची काही सोय केलेली नाही, काय नाही. प्रापंचिक साहित्य हे सगळं नुकसानच होते ना वर्षाला.
सरकार म्हणते मी काय तर करणार, काय तर करणार, पाणी सोडणार नाही. यावर्षी तर सोडणार नाहीच म्हटलेलं, तर तर पण आणि एवढं करून पण घरात पाणी घुसलेलंच आहे. कुठं जायचं, काय करायचं, यातनं काय तर आम्हाला निर्णय द्यायला पाहिजे ना सरकारनं.
खरं दरवर्षी पाण्याचं दरवर्षी पाण्याचा त्रास आहे आम्हाला.
मग तुम्हाला तुम्हाला सांगितलं जातंय पाणी यायच्या आधी तुम्ही स्थलांतरित व्हा, का होत नाही तुम्ही?
नाही होतंय की, कुठे जायचं खरं दरवर्षी कुठे जायचं आता घरात आहे की, खरं दरवर्षी पाण्याचा जर बंदोबस्त काय तर करायला पाहिजे ना.
निवारा केंद्र निवारा केंद्र केले
लहान मुलं एवढी एवढी घेऊन एक चार महिने असतं, कुणाचं वय एक वर्षाचं असतंय, पाच महिने काय डिलिव्हरी झालेले असतात सर, कुठं घेऊन जायचं ते लहान मुलं? तसं निवारा तेवढं होतोय का तिथं? पै पाहुण्यांच्या तर आम्ही किती दिवस राहणार?